नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Anita's Marathi रेसिपीमध्ये. मी आज तुम्हाला मकर संक्रांतीनिमित्त Tilgulyache ladu अगदी पारंपरिक पद्धतीने दाखवणार आहे. कोणतीही ट्रिक्स नाही, कोणतीही टिप्स नाही, शेंगदाणे नाही, डाळ नाही, खोबरे नाही, अगदी घरातले दोन ते चार सामान वापरून मी तुम्हाला Tilgulyache ladu दाखवणार आहे. चला तर मग आपण साहित्य बघून घेऊयात. इथे मी अर्धा किलो तीळ घेतले आहेत, अर्धा किलो गूळ घेतला आहे, इथे मी दोन चमचे तूप घेतलं आहे, इथे मी एक चमचा वेलची पावडर घेतली आहे. आता आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. चला तर मैत्रिणींनो, मी इथे गॅस ऑन केला आहे. मीडियम आचेवरती आपण तीळ भाजून घेणार आहोत. पाच ते सात मिनिटं आपल्याला छान तीळ भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग वास येईपर्यंत तीळ भाजायचे आहेत. थोडासा कलर बदलला तिळाचा की आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपल्या तिळाचा कलर छान असा सोनेरी आलेला आहे. आणि हे माझे गावाकडचे तीळ आहेत, त्याच्यामुळे थोडेसे काळपट दिसतात ते, पण छान तीळ खमंग भाजून घेतलेत मी. आता आपण हे तीळ काढून घेऊयात. आपल्या तीळ भाजेपर्यंत मी इथे गूळ कट करून घेतला आहे. आता आपल्याला तीळ काढून घ्यायचे आहेत. मी इथे प्लेटमध्ये काढून घेते तीळ. आता आपल्याला मीडियम गॅसमध्ये मीडियम गॅसवरती आपल्याला हे तूप टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला तुपामध्ये गूळ टाकून मिक्स करायचा आहे. आता आपल्याला मीडियम गॅस करायचा आहे आणि छान गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, आपला गूळ इथं पूर्णपणे वितळलेला आहे. आता आपल्याला पाक तयार झालाय का नाही आपल्याला एका प्लेटमध्ये पाणी घेऊन चेक करायचं आहे. तर आपण चेक करून बघूयात. अजून आपला पाक मऊच लागत आहे, अजून थोडासा कडक करून घ्यायचा आहे आपल्याला. अजून एक दोन मिनिटं आपण तयार करून घेऊया पाक. तर मैत्रिणींनो, आता अजून दोन मिनिटं आपली झाली आहेत. आता बघूया आपला पाक झालाय का. मी चेक करते इथं प्लेटमध्ये टाकून. तर बघू शकता मैत्रिणींनो, आता आपल्या पाकाची गोळी पण होती आणि आपला पाक कडक पण झालाय, छान आवाज पण येतोय पाकाचा. आता आपल्याला त्याच्यामध्ये तीळ टाकून घ्यायचे आहेत.
आता आपल्याला इथे वेलची पावडर पण टाकून घ्यायची आहे. तर बघू शकता मैत्रिणींनो, इथं मी तीळ टाकून घेतले आहेत पाकामध्ये. आपला पाक तयार होण्यासाठी आपल्याला दहा मिनिटं लागलेली आहेत. आता आपल्याला जास्त वेळ लावायचा नाहीये. आता हे आपल्याला लवकर हे मिश्रण काढून घेऊन लाडू वळायचे आहेत. कुठलंही गरम पाणी वगैरे ठेवायचं नाहीये कढईखाली, झटपट लाडू वळून घ्यायचे आहेत. तर आपण लाडू वळूयात. तर मैत्रिणींनो, आता आपण कुठल्याही हाताला पाणी लावणार नाहीये, बर्फ लावणार नाहीये, अगदी थोडासा तुपाचा हात घेऊन आपण हे लाडू वळणार आहोत. तर मी तुम्हाला इथे लाडू वळून दाखवते. बघू शकता मैत्रिणींनो, किती इझी आपला हा लाडू होत आहे. इतका सुंदर हा लाडू लागणार आहे, खुसखुशीत खूप छान लाडू लागणार आहे. तुम्ही नक्की करून बघा. बघा हा लाडू किती सुंदर झाला आहे. पाणी वगैरे न वापरता हे लाडू बरेच दिवस टिकतात, त्याच्यामुळे मी इथं पाण्याचा हात वगैरे अजिबात लावणार नाही. एक महिना हे लाडू असे छान टिकतात. हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवून महिनाभर हे लाडू तुम्ही छान वापरू शकता. तर मैत्रिणींनो, बघू शकता आपले हे अचूक प्रमाणात लाडू आपण बनवलेले आहेत. माझे लाडू पूर्णपणे वळून झाले आहेत, पण माझ्या घरामध्ये जास्त माणसं असल्यामुळे मला गरम पाणी वगैरे काही लागलेलं नाही आहे किंवा मी थंड पाण्याचा हातही घेतलेला नाही आहे. पण तुम्ही जर एकटे बनवणार असाल तर तुम्ही थंड पाणी हाताला लावून घेऊ शकता किंवा तुम्ही मिश्रण गरम करूनही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की तुम्ही हे लाडू करून बघा. तुम्हाला मी एक लाडू तोडून दाखवते. बघा किती आतून मऊ वरून असं खुसखुशीत लाडू झालेला आहे. नक्की तुम्ही हे लाडू असे करून बघा, तुम्हाला खूप हे लाडू आवडतील. माझ्या माझ्या व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मैत्रिणींनो, माझ्याकडून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Tilgul घ्या आणि गोड गोड बोला. Bye bye.